Hello everyone, welcome to Global Online. This is Professor Swati Patil आणि आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा दोन हजार पंचवीस अंतर्गत पॉलिटिकल सायन्सबाबत चर्चा करणार आहोत. ठीक आहे, तर आता तीन चार दिवसातच आपला महत्त्वाचा महाराष्ट्र सेट परीक्षा दोन हजार चोवीसचा रिझल्ट लागेल. त्यानंतर जी येणारी एक्झाम आपली दोन हजार पंचवीसची आहे, ज्याचा स्कोर कमी आहे त्यांनी प्रिपरेशन करायला सुरुवात करायला काही हरकत नाही, म्हणजे सुरुवात करणं गरजेचं आहे. त्या अनुषंगानं पंचवीससाठीची जी परीक्षा होणार आहे त्या दृष्टिकोनातून पॉलिटिकल सायन्सचे जे महत्त्वपूर्ण टॉपिक आहेत त्यावरती आपण काल चर्चा केलेली होती. आज आपण जे युनिट सेवन आहे, जे की पॉलिटिकल इन्स्टिट्यूशन इन इंडिया, जो महत्त्वपूर्ण भाग जो आपला पॉलिटिकल कॉन्स्टिट्यूशनचा असतो त्यामधील जो महत्त्वाचा पॉईंट आहे संविधान सभा, त्यावरती आज आपण काय करणार आहोत, त्याचा आपण आज अभ्यास करणार आहोत. तर नेमकं संविधान सभा काय आहे, त्याचा सिलेबसनुसार कोणकोणत्या गोष्टी आहेत किंवा कसा त्याच्यावरती प्रश्न विचारला जातो हेही आपण पाहणार आहोत. तर त्या अगोदर global online Maharashtra set exam दोन हजार पंचवीससाठी कोणकोणत्या गोष्टी प्रोव्हाइड करत आहेत, तर या कंप्लीट कोर्समध्ये आम्ही तुम्हाला डेली लाईव्ह लेक्चर्स प्रोव्हाइड करत आहोत. त्यासोबतच फुल सिलेबस व्हिडिओ लेक्चर्स देखील प्रोव्हाइड करतोय, तसेच फुल सिलेबस नोट्स देखील असणार आहेत, त्या पण तुम्ही पी डी एफ फॉर्ममध्ये डाउनलोड करू शकता. ठीक आहे, मॉक टेस्ट असणार आहे, तसेच practice previous years question with solution आणि ज्या काही महत्त्वपूर्ण ट्रिक्स आहेत त्याबाबत त्याही आम्ही तुमच्यासोबत डिस्कस करणार आहोत. लॅपटॉप आणि वेब व्ह्यूज देखील तुम्हाला मिळणार आहे. ही कम्प्लिटली नवीन बॅच आहे जी की आजपासून आपली बॅच स्टार्ट झालेली आहे. एक जुलै दोन हजार चोवीस पासून सुरुवात होते. ज्यांचं दोन हजार पंचवीस टार्गेट आहे त्यांच्यासाठी पॉलिटिकल सायन्ससाठी ही अतिशय नामी संधी आहे की ज्यामध्ये तुम्ही राज्यशास्त्र विषयामध्ये तुम्ही लवकरात लवकर किंवा येणाऱ्या ह्या ॲटममध्ये तुम्ही क्लिअर होणार. कारण हा माझा अनुभव आहे, मी स्वतः मागेही शेअर केलेला होता की मी फर्स्ट ॲटममध्ये सेट नेट दोन्ही एक्झाम्स आहेत त्या फर्स्ट ॲटममध्ये क्लिअर झाल्यात. आणि ज्या काही मी माझ्यासाठी मेथड्स वापरलेल्या आहेत, ज्या काही माझ्या स्वतःच्या ट्रिक्स आहेत त्या सगळ्या तुम्हाला मी इथे देणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर जॉईन होणं अतिशय गरजेचं आहे. बरं, यासाठी फी स्ट्रक्चर काय आहे, तर फीज आहे दहा हजार रुपये, पण तुमच्यासाठी वीस टक्के डिस्काउंट करून ती फक्त असणार आहे आठ हजार रुपये. या आठ हजार रुपयामध्ये जेव्हा तुम्ही पॉलिटिकल सायन्ससाठी ॲडमिशन घेत असाल त्यासोबतच तुम्हाला पेपर फर्स्ट देखील करता येणार आहे. कारण का तर आपलं जे मेरिट लागतं ते paper first plus paper second असं दोन्ही एकत्रितरित्या पर्सेंटेज फॉर्ममध्ये आपलं काय होतं मेरिट लागत असतं. त्या अनुषंगाने फक्त पेपर सेकंडला चांगले मार्क्स पडेल, पेपर फर्स्टला कमी मार्क्स पडेल असं होता कामा नये. या कारणास्तव आम्ही तुम्हाला ग्लोबल ऑनलाईन प्लॅटफॉर्म दोन्ही पेपरसाठी एकाच फीमध्ये तुम्हाला काय करत आहोत, प्रोव्हाइड करत आहोत. याकरिता या ठिकाणी दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, व्हॉट्सअप करू शकता. त्यासोबतच ग्लोबल ऑनलाईन ॲप जे आहे ते तुम्ही प्ले स्टोअरमध्ये जाऊन डाउनलोड करायचे, जेणेकरून तुम्हाला डाउनलोड केल्यानंतर स्टोअरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी वेगवेगळे कोर्सेस दिसतील. वेगवेगळ्या कोर्सेसमध्ये तुम्हाला POLITICAL SCIENCE जेव्हा तुम्ही टाईप कराल त्यावेळी तुम्ही पॉलिटिकल सायन्समधील तुम्हाला व्हिडिओ लेक्चर्स, लाईव्ह लेक्चर्स, ज्या काही मॉक टेस्ट आहे, प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन सोल्युशन्स आहे, त्यासोबतच फुल सिलेबस नोट्स देखील तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जातील. पण या ठिकाणी लवकरात लवकर तुम्हाला एनरोल होणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्यासोबतच आपण आजच्या सेशनला सुरुवात करत आहोत. अभ्यासक्रम अतिशय महत्त्वपूर्ण गोष्ट असते की ज्या जे आपले टार्गेट आहे, ज्या डेस्टिनेशनपर्यंत जायचं, जो पाथ आहे तो आपल्याला, जो मार्ग आहे तो आपल्याला क्लिअर असणं गरजे गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत हे पक्क डोक्यात लक्षात असलं की आपल्याला त्या डेस्टिनेशनपर्यंत पोहोचता येतं. त्या अनुषंगाने नेमका अभ्यासक्रम काय, हा आपला अभ्यासक्रम पूर्णतः तोंडपाठच असला पाहिजे की unit first to unit टेनपर्यंत कोणकोणत्या गोष्टी आहेत आणि मला कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत आणि नेमकं काय आहे हे आपल्याला व्यवस्थितरित्या एकदा कळाले की आपला सेटचा अभ्यासक्रम किंवा सेटची परीक्षेची आपले जवळपास पन्नास टक्के या ठिकाणी आपला काय होतो की एक हलका भार, म्हणजे जो भार असतो तो हलका होऊन जातो. येते लक्षात. मग ह्या ठिकाणी आपल्याला बघायचं की आपल्याला राजकीय सिद्धांत अभ्यासायचे आहे, राजकीय विचार आहेत, त्यासोबतच भारतातील राजकीय विचार काय आहेत, म्हणजे जे काही पॉलिटिकल थिंकर्स आहेत ते आपल्याला अभ्यासायचे आहेत, तुलनात्मक राजकीय विश्लेषण नेमकं काय, त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत, तसेच आंतरराष्ट्रीय संबंध, भारताचे परराष्ट्र धोरण नेमकं काय आहे, भारतातील राजकीय संस्था नेमक्या कोणत्या आहेत किंवा त्या रिलेटेड इंडियन CONSTITUTION काय भाग आहे तो आहे, भारतातील राजकीय प्रक्रिया जो महत्त्वपूर्ण भाग आहे, लोकप्रशासन आणि भारतातील आणि शासन आणि सार्वजनिक धोरण जे आहे ते आपण पाहणार आहोत. म्हणजे जो महाराष्ट्र सेट सिलेबससाठी जो महत्त्वाचा युनिट फर्स्ट युनिट टेनपर्यंत जो महत्त्वपूर्ण सिलेबस आहे तो आपल्या एका नजरेमध्ये बसला पाहिजे की नेमकं आपल्याला काय करायचं आहे. त्या अनुषंगाने हा सिलेबस आपल्याला या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर आजच्या सेशनमध्ये आपण काय बघणार आहोत तर युनिट सातमध्ये जे आपण बघितलं पॉलिटिकल इन्स्टिट्यूशन इंडिया, म्हणजेच भारतातील ज्या काही महत्त्वपूर्ण राजकीय संस्था म्हणून असं टायटल आहे, म्हणजेच नेमकं यामध्ये जी भारतीय राज्यघटना आहे याबाबत याचा अभ्यास आहे. त्यामध्ये आज आपण Constituent Assembly म्हणजे जी संविधान सभा आपली महत्त्वपूर्ण आहे, त्याची रचना कशी आहे, त्याची वैचारिक मूरिंग्स कसे आहेत, घटनात्मक वादविवाद त्याबाबत काही झालेले आहेत का, तर त्याबाबत आपण आज काय करणार आहोत, डिस्कस करणार आहोत. तर सुरुवातीला आपण बघणार आहोत की नेमकी संविधान सभा नेमकी काय किंवा ती आयडिया नेमकी कुणाच्या डोक्यात आली किंवा ती नेमकी कोणी फॉरवर्ड केली. तर सगळ्यात सुरुवातीला आपल्याला बघता येईल की एम एन रॉय जे होते त्यांनी सगळ्यात सुरुवातीला जी आपली घटना समिती किंवा संविधान सभा आहे ती काय केली एकोणीसशे चौतीस मध्ये मांडलेली दिसते. कुठे मांडलेली तर इंडियन नॅशनल काँग्रेस जे आपलं भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आहे त्या ठिकाणी ऑफिशियली त्यांनी भारताला एक आपली राज्यघटना असायला हवी हे सगळ्यात सुरुवातीला आपला एम एन रॉय यांनी एकोणीसशे चौतीस मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस समोर मांडलेलं दिसून येतं. ठीक आहे, त्यासोबत एकोणीसशे चौतीस नंतर काय झालं तर एकोणीसशे अडतीस मध्ये परत जवाहरलाल नेहरू यांनी काय केलं तर त्याच्यावरती एक स्टेटमेंट केलं की the constitution of free India must be framed without outside interference by Constituent Assembly elected on the basis of adult franchise. म्हणजे आमच्या भारताला बाहेरील कोणत्याही हस्तक्षेपाशिवाय, कोणाच्याही हस्तक्षेपाव्यतिरिक्त भारताला जे सार्वभौम किंवा सार्वत्रिक प्रौढ मतदानावरच्या बेसवरती आम्हाला एक स्वतःची काय हवे, घटना समिती हवे. कशासाठी तर भारताची राज्यघटना तयार करण्यासाठी आम्हाला स्वतंत्र घटना समिती असायला हवी असं एकोणीसशे अडतीस मध्ये जवाहरलाल नेहरू यांनी सांगितलेलं होतं. मग त्यानंतर काय झालं, मग ब्रिटिश राज्यकर्त्यांनी ऑगस्ट ऑफर जाहीर केली एकोणीसशे चाळीस आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं की जे कॅबिनेट मिशन प्लॅनच्या अंदर आपल्याला Constituent Assembly एस्टॅब्लिश करायला म्हणजे परमिशन दिली किंवा त्या प्रोव्हिजन कॅबिनेट मिशन प्लॅननुसार भारतामध्ये जी घटना समिती आहे ती स्थापन करण्यात आलेली आहे. अशा प्रकारची जी काही भारतीय संविधान सभेबाबतची महत्त्वपूर्ण जी पार्श्वभूमी आहे ती अशी आहे. त्यासोबतच आता आपल्याला बघा की त्याची नेमकी रचना कशी आहे. कंपोजिशन ऑफ Constituent Assembly म्हणजे भारतीय संविधान सभेची नेमकी रचना काय याच्यावरती क्वेश्चन विचारले गेले आहेत बऱ्याच वेळा. तर त्याची स्थापना कधी झाली तर त्याची स्थापना एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये करण्यात आली. त्यामध्ये जी विधानसभेची लोकसंख्या याचा अर्थ होतो की ही संविधान सभा ॲक्च्युली. ठीक आहे, संविधान सभेची एकूण संख्या किती होती तर तीनशे एकोणनव्वद होती. त्यामध्ये ब्रिटिश तीनशे एकोणनव्वद पैकी ब्रिटिश भारतासाठी किती होते तर दोनशे शहाण्णव होते आणि जे बाकीचे त्र्याण्णव होते ते संस्थानिकांसाठी होते. जे भारतामध्ये वेगवेगळे संस्थानिक छोटे छोटे राज्य होते त्यांच्याकरिता त्र्याण्णव जागा होत्या आणि ब्रिटिश भारत म्हणजे ब्रिटिशाचं ज्यांच्यावरती डायरेक्ट अधिपत्य होतं ते दोनशे शहाण्णव जागामध्ये. त्यामध्ये परत ज्या दोनशे ब्याण्णव जागा ज्या होत्या त्या अठरा गव्हर्नर प्रांतातील लोकांसाठी होत्या किंवा प्रांतांसाठी होत्या आणि चार ज्या होत्या त्या दिल्ली, अजमेर, कुर्ग, बलुचिस्तान जे आहे त्या चार जे आत्ताचे आपण युटीज म्हणतो, युनायटेड टेरिटरीज किंवा केंद्रशासित प्रदेश म्हणतो, त्या युटीजना किंवा त्या चार प्रांतांना मुख्य आयुक्तांच्या प्रांतातील ह्या चार जागा होत्या. जे येथे लक्षात हे कधीच आहे तीनशे एकोणनव्वद आकडा हा एकंदरीत भारत पाकिस्तान एकत्रित असतानाचा आकडा आहे की तीनशे एकोणनव्वद होत्या, त्यामध्ये दोनशे शहाण्णव ह्या ब्रिटिश भारतासाठी होत्या, त्यापैकी दोनशे ब्याण्णव अकरा प्रांतासाठी होत्या आणि चार ज्या होत्या त्या चार मुख्य आयुक्तातील प्रांतांसाठी होत्या, त्र्याण्णव ज्या होत्या त्या आपल्या संस्थानिकांसाठी होत्या. ठीक आहे, आणि ह्या नेमक्या कशा होत्या तर ह्या जागांचं वाटप कसं होतं तर ते लोकसंख्येच्या प्रमाणात करण्यात आलं होतं. त्यामध्ये ब्रिटिश प्रांतासाठी ज्या काही जागा केल्या होत्या त्यामध्ये कोण कोण होतं तर मुस्लिम होते, शीख होते आणि जनरल असे तीन कॅटेगरीज करण्यात आल्या होत्या. त्याही कशा तर लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये करण्यात आलेल्या होत्या. आता प्रत्येक समुदायाचे प्रतिनिधी कसं होतं की जे समुदाय संविधान सभा होते त्यांच्या सदस्यद्वारे ते निवडले जाणार होते. म्हणजे मतदान नेमकं कसं होतं तर मतदान त्या ठिकाणचं एकल हस्तांतरित मतदान पद्धतीनुसार ते केले जाणार होते. आणि संस्थानिकाचे जे प्रतिनिधी होते या ठिकाणचे त्र्याण्णव होते ते काय त्यांच्याबाबत काय होते, त्यांचं मतदान होणार होतं का, त्या निवडणुकीद्वारे येणार होते का, तर नाही. तर हे जे यांचे संस्थानिक आहेत त्यांच्या मार्फत हे काय केले जाणार होते, नामनिर्देश म्हणजे संस्थानिकाचे जे प्रमुख होते, राजा राणी जे काय असतील प्रमुख असतील त्यांच्या मार्फत तिथले जे प्रतिनिधी होते ते काय केले जात होते, नामनिर्देशित करून त्यांना त्या ठिकाणी पाठवण्यात येत होतं. कुठं तर संविधान सभेमध्ये. म्हणजे अशा प्रकारची एकंदरीत संविधान सभेची रचना आपल्या या ठिकाणी बघायला मिळते. ठीक आहे, नेक्स्ट, संविधान सभेचे नेमकं कामकाज कसं चाललंय तर पहिली बैठक कधी झाली तर नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी पहिली बैठक झालेली दिसते. आता पहिल्या बैठकीमध्ये मुस्लिम लीग पहिल्या बैठकीत सहभागी झालेली होती का तर अगदीच नव्हती. मुस्लिम लीगने बहिष्कार टाकला होता, पहिल्या बैठकीत ते सहभागी झालेले नव्हते. पहिल्या बैठकीचे हंगामी अध्यक्ष कोण होते, जे म्हटलं जातं की टेम्पररी जे प्रेसिडेंट होते ते कोण होते तर सच्चिदानंद सिन्हा होते. यावरती बराच वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर परमनंट किंवा स्थायी जे अध्यक्ष होते ते कोण होते तर ते राजेंद्र प्रसाद होते. ह्याच्यावरती म्हणजे निवडणुका पार पडल्यानंतर जे होते ते डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. एस सी मुखर्जी हे कोण होते तर संविधान सभेचे उपाध्यक्ष होते. यावरती वारंवार क्वेश्चन विचारला गेलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा याच्यावरती बराच वेळा प्रश्न विचारले सर बी एन राव जे होते ते संविधान सभेचे घटनात्मक सल्लागार म्हणून त्यांची काय केली नियुक्ती करण्यात आलेली होती. सगळ्यात महत्त्वाचं आपल्या या ठिकाणी लक्षात ठेवायची गोष्ट म्हणजे नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी संविधान सभेचे कामकाज चालू झाले होतं. डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा जे होते ते संविधान सभेचे पहिले तात्पुरते अध्यक्ष होते. त्यानंतर संविधान सभेचे जे महत्त्वपूर्ण निवडणुका पार पडल्या आणि स्थायी स्थायी अध्यक्ष म्हणून डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची नियुक्ती झालेली, उपाध्यक्ष म्हणून एस सी मुखर्जी यांची नियुक्ती झालेली होती किंवा निवड झालेली होती. त्यासोबतच सर बी एन राव हे संविधान सभेचे महत्त्वपूर्ण कोण होते तर घटनात्मक सल्लागार म्हणून त्यांनी कामकाज पाहिले होते किंवा त्यांची नियुक्ती करण्यात आलेली होती. यावरती क्वेश्चन विचारले जातात. त्यानंतर माउंटबॅटन योजना जेव्हा मंजूर झाली त्यानंतर भारतीय भूभागाचा भाग असलेल्या मुस्लिम लीगच्या सदस्यांनी हे काय केलं, माउंटबॅटन प्लॅन नंतर त्यामध्ये काय केलं, आपल्या संविधान सभेमध्ये भाग घ्यायला सुरुवात केली.
आणि त्यासोबतच जे सुरुवातीलाही सहभागी सदस्य नव्हते संस्थानाचे राहिले तेही त्यामध्ये सहभागी झाले. अशा पद्धतीनं जी आपली भारतीय राज्यघटना आहे ती नेमकी किती दिवसात कंप्लीट झाली तर ती दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवसात संविधान सभेची टोटल अकरा अधिवेशन झाली आणि दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवसात कंप्लीट झालेली आहे. हा यू जी सी नेटसाठी विचारला गेलेला प्रश्न आहे, आपल्या सेटमध्ये पण विचारण्यात येतोय. ठीक आहे, चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधान सभेचे काय झालेलं शेवटचं अधिवेशन झालेलं होतं. अशा पद्धतीने एकंदरीत आपल्या संविधान सभेचे कामकाज पाहायला मिळतं. पुढे आता महत्त्वाचा एक भाग होता की उद्दिष्टांचे निराकरण करण्यात आले किंवा ऑब्जेक्टिव्ह रिझॉल्युशन असं म्हटलं जातं, ते नेमकं कधी झालं तर डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये नेहरूंनी मांडलेलं होतं. त्यामध्ये नेमकं काय होतं तर त्यात घटनात्मक संरचनेची जी मूलभूत तत्वे आणि जे तत्वज्ञान होतं त्या या ठिकाणी मांडण्यात आलेलं होतं. मग त्यानुसार काय अधोरेखित केलं तर स्वतंत्र भारत हे काय असेल तर हे प्रजासत्ताक राष्ट्र असेल, लोकशाही प्रजासत्ताक राष्ट्र असेल असं सांगण्यात आलं. त्यासोबतच सामाजिक, राजकीय आणि आर्थिक लोकशाहीचा आदर्श सर्व लोकांसाठी असेल, हमखास असेल असं सांगण्यात आलं. प्रजासत्ताक मूलभूत अधिकार प्रदान करण्यात आले, अतिशय महत्त्वपूर्ण गोष्ट प्रदान करण्यात आलेली होती. त्यासोबतच राज्य अल्पसंख्याक आणि मागासवर्गीयांचे जे हक्क आहेत त्याचं रक्षण करण्यात येईल असं आपल्याला ऑब्जेक्टिव्ह रिझॉल्युशनमध्ये उद्दिष्टांचे निराकरण जे नेहरूंनी म्हटलं त्यामध्ये सांगण्यात आलेलं होतं. त्यानुसार संविधान सभा ही त्या काळची तात्पुरती कायदे मंडळ म्हणून काम करेल जोपर्यंत नवीन म्हणजे नवीन संविधान किंवा नवीन जोपर्यंत लेजिस्लेटिव्ह असेंब्ली तयार होत नाही तोपर्यंत संविधान सभा काय आहे तात्पुरती कायदे मंडळ कार्य करेल असं सांगण्यात आलं. तसेच कॉमनवेल्थच्या भारताच्या संविधान सदस्यत्वाला देखील मान्यता देण्यात आली. हे कामकाजामध्ये सगळ्या गोष्टी संविधान सभेच्या आपल्याला दिसून येतात. राष्ट्रध्वजाची स्वीकृती करण्यात आली, राष्ट्रगीताची देखील स्वीकृती करण्यात आली, राष्ट्रगीताचा अवलंब करण्यात आला. त्यासोबतच भारताचे पहिले राष्ट्रपती म्हणून डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची देखील निवड करण्यात आलेली होती. अशा पद्धतीने आपलं एकंदरीत संविधान सभेचे कामकाज या ठिकाणी दिसून येतं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाच्या ज्या काही कमिटीज होत्या, महत्त्वाच्या मेजर कमिटीज होत्या, मायनर कमिटीज होत्या, त्या कोणकोणत्या होत्या आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांचे अध्यक्ष कोण होते याबाबत आपल्याला जोड्या जोड्यामध्ये प्रश्न विचारण्याची शक्यता असते, तर आपण याबाबत ती चर्चा करणार. तर त्यामध्ये आपल्याला बघता येईल की ज्या बावीस महत्त्वाच्या कमिटीज होत्या, ठीक आहे, त्यामधल्या बावीस महत्त्वाच्या कमिटीज त्या नेमके मेजर कमिटीजमध्ये आठ महत्त्वाच्या कमिटी आपल्या दिसून होत्या, टोटल बावीस कमिटीज होत्या. तर त्यामधील ज्या युनियन पॉवर कमिटी ज्या होती म्हणजे केंद्राची जी कमिटी होती युनियन पॉवर्स कमिटी, त्यामध्ये प्रेसिडेंट कोण होते तर जवाहरलाल नेहरू होते. युनियन कॉन्स्टिट्यूट कमिटीचे पण जवाहरलाल नेहरू होते. प्रोव्हिन्शियल म्हणजे प्रांतांमधील घटनात्मक समिती जी होती त्याचे जे अध्यक्ष होते ते कोण होते? सरदार वल्लभभाई पटेल होते. ड्राफ्टिंग कमिटी वारंवार प्रश्न विचारला जातो, जी मसुदा समिती होती त्याचे अध्यक्ष डॉक्टर बी आर आंबेडकर होते, ही आपण डिटेल्समध्ये देखील पाहणार आहोत. त्यासोबतच जी काही ॲडवायझरी कमिटी होती फंडामेंटल राईट्स म्हणजे मूलभूत हक्कावरती किंवा अल्पसंख्याक आदिवासी यांच्यावरती सुद्धा जी महत्त्वाची मूलभूत हक्काची समितीबाबतची काही ॲडवायझरी कमिटी होती त्याचे अध्यक्ष होते जे बी कृपलानी. मायनॉरिटीची बाबत होती त्याचे अध्यक्ष होते एच सी मुखर्जी. आणि North East Frontier Tribal Areas, Assam Excluded and Partial Excluded Areas some committee त्याचा बारडोई जे होते त्याचे अध्यक्ष होते. त्यासोबतच महत्त्वाच्या रूल प्रोसिजर कमिटी होती, राजेंद्र प्रसाद दिसून येतात. State Committees for Negotiation with State Jawaharlal Nehru आहेत. स्टेअरिंग कमिटीचे सुद्धा राजेंद्र प्रसाद आपल्याला अध्यक्ष असताना दिसून येतात. त्यासोबतच मायनर कमिटी सुद्धा काही होत्या, त्यामध्ये Committee on the Functions of Constituent Assembly Malvan G V Malvankar होते. ऑर्डर बिझनेस कमिटीचे के एम मुन्शी होते. हाऊस कमिटी किंवा गृह समिती म्हणलं जातं त्यांना पट्टाबाई सीतारामय्या होते. ॲडहॉक कमिटी तदर्थ कमिटी ऑन नॅशनल फ्लॅग बाबतची होती ते राजेंद्र प्रसाद होते. आणि Special Committee to Examine the Draft Constitution जे होते ते अल्लादी कृष्णस्वामी अय्यर याबाबत आपल्याला दिसून होतं. थोडक्यात आपल्या किमान कमिटीज कोणकोणत्या होत्या, कशा पद्धतीने कार्य करत होत्या या अनुषंगाने या ठिकाणी हे सांगण्यात आलेलं आहे. किमान तेवढं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वपूर्ण जी कमिटी होती ती मसुदा समिती होती. त्या मसुदा समितीमध्ये नेमकं काय होतं तर मसुदा समिती सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वारंवार विचारला जाणारा प्रश्न की who is the chairperson of the drafting committee, म्हणजेच मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते तर डॉक्टर बी आर आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते, हे लक्षात ठेवायचे. आणि सगळ्यात महत्त्वाची समिती म्हणून मसुदा समितीकडे पाहिलं जायचं, म्हणजे संविधानाचा मसुदा तयार करण्यात, संविधान सभेचे संविधान संमत करण्यात याची महत्त्वपूर्ण भूमिका असलेली दिसून येते. त्यांनी सगळ्यात सुरुवातीला जो पहिला मसुदा प्रकाशित केला तो एकोणीसशे अठ्ठेचाळीसला केला आणि त्यानंतर जनतेने सुचवलेल्या बदलांचा समावेश करून त्यांनी दुसरा देखील मसुदा काय केला, प्रकाशित केलेला होता. म्हणजे अशा पद्धतीने मसुदा समिती जी आहे ती अतिशय महत्त्वपूर्ण असलेली दिसून येते. त्यासोबतच आणखी एक मसुदा समितीमध्ये अजून सात सदस्य होते, तेही बघू शकता की ते नेमके कोणकोणते सात सदस्य होते ते मला जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा की नेमकी कोणते सात सदस्य होते आणि कोण त्याच्यामध्ये कार्यरत होतं. ठीक आहे, हे नक्की हे तुमच्यासाठी वर्क आहे, ते तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. ठीक आहे, then संविधान सभा नेमकी इन्फोर्स किंवा अधिकृत आणि अधिनियमित कधी झाली तर संविधान सभेचा जेव्हा अंतिम मसुदा एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये संविधान सभेत जेव्हा सादर करण्यात आला त्यानंतर संविधान सभेने सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी, अतिशय महत्त्वपूर्ण तारीख आहे, वारंवार क्वेश्चन विचारला जातो, या दिवशी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास दिवशी काय केलं, संविधान स्वीकारण्यात आलं, अधिनियमित करण्यात आलं आणि स्वतः प्रत अर्पण करण्यात आलं, बरोबर. आणि याशिवाय घटनेतील काही तरतुदी देखील ह्या तारखेला काय केलं, तरतुदी ह्या तारखेला लागू देखील करण्यात आल्या. पण बहुतांशी तरतुदी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी काय झाल्या, अंमलात आल्या. मग त्यासोबतच या घटनेच्या प्रारंभीची तारीख म्हणून देखील याला संबोधण्यात आलेलं होतं. मग हा दिवस दरवर्षी सव्वीस नोव्हेंबर दिवशी आपण प्रजासत्ताक दिन म्हणून काय करतो, साजरा करतो. कारण का तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस रोजी सुरू झालेल्या पूर्ण स्वराज्याला आदरांजली वाहण्यासाठी संविधान निर्मात्यांनी हा दिवस जो सव्वीस नोव्हेंबरचा हा जो सव्वीस तारीखची ही महत्त्वपूर्ण आहे ती स्वीकारलेली दिसते, पूर्ण स्वराज्याला आदरांजली देण्यासाठी म्हणून सव्वीस नोव्हेंबर हा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. त्यासोबतच आता सर्वात महत्त्वाची संविधान सभेवरती नेमकी टीका काय किंवा डिबेट्स ऑन Constitutional Assembly नेमकी काय, तर काय म्हटलं गेलं याबाबत, तर संविधान सभेतील जे काही सदस्य होते यांच्या निवडणुका काय झाल्या, थेट म्हणजे डायरेक्ट त्यांच्या निवडणुका झाल्या का नाही, तर त्या निवडणुका प्रति जे काही त्यावरती संविधान सभेवरती जे काही महत्त्वपूर्ण लोक होते त्यांच्या निवडणुका न होता त्यांनी डायरेक्ट काय केलं, निवडून दिलं होतं, रिक्रूट केलं होतं. त्यामुळे त्याच्यावरती बऱ्याच वेळा टीका देखील करण्यात आलेली होती. त्यासोबतच ब्रिटिशांच्या आदेशानुसार स्थापन झाल्यापासून ही एक सार्वभौम संस्था होती का नव्हती अशी एक टीका करण्यात आली. तसेच राज्यघटना तयार करण्यासाठी बराच वेळ लागला असं म्हणलं जातं, म्हणजे एकूण एकशे पासष्ट दिवस लागले, दोन वर्ष अकरा महिने, दोन वर्ष अकरा महिने दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस लागले असं म्हटलं जाते. सभेने राज्यघटना तयार करण्यासाठी बरेच दिवस घालवले किंवा खूपच लेंदीएस्ट झालेली असंही म्हणतात. हे चर्चात्मक आहे बरं का, चर्चा करण्यासाठी लागले दिवस होते. त्यात जवळपास संविधान सभेवर ते जास्तीत जास्त काँग्रेस पक्षाचेच वर्चस्व असेल दिसतं. त्यासोबतच वकील आणि राजकारणी यांचंच वर्चस्व असतं, म्हणजे वकिलांचीच राज्यघटना झाली असंही म्हटलं जातं. त्या पद्धतीने हिंदूंचे वर्चस्व होते असंही म्हटलं जातं. सोबत मसुदा समितीच्या सदस्यांचा चर्चेत जो वाटा होता तो जास्त, म्हणजे ड्राफ्टिंग कमिटीचे जे काही चेअरपर्सन आणि जे काही सदस्य होते त्यांचाच वाटा जास्त चर्चेत होता असं दिसून येतं आणि वारंवार त्यांचाच प्रतिसाद होता. सोबत एकूणच महिला सदस्यांनी जवळपास दोन टक्के चर्चेमध्ये योगदान दिले होतं आणि त्यासोबत ज्या काही पंधरा महिला सदस्य होत्या त्यामध्ये केवळ दहाच महिलांनी चर्चेत सहभाग घेतला होता. तसेच स्वातंत्र्य सैनिक काँग्रेस सदस्याच्या दुर्गाबाई यांनी महिला सदस्यामध्ये जास्तीत जास्त चर्चा केली, जास्तीत जास्त बोललेलं दिसून येतं. अशा पद्धतीने संविधान सभेवरती टीका दिसून येते. त्यासोबतच संविधान सभेसाठी जे काही नामनिर्देशित झालेल्या संस्थानातील सदस्यांच्या तुलनेत जे काही प्रांतातील सदस्यांनी वादविवादामध्ये अधिक सक्रिय भाग देखील या ठिकाणी घेतलेला दिसून येतो. तसेच जवळपास प्रांतातील सदस्यांनी सुमारे पंच्याऐंशी टक्के चर्चेत योगदान देखील दिले होते आणि संस्थानाच्या सदस्यांनी सुमारे फक्त सहा टक्केच योगदान दिलेलं दिसून येतं. जरी या पद्धतीने जरी संविधान सभेवरती टीका होत असली तरी ते तंतोतंतच बरोबर आहे असंही म्हणता येत नाही. आणि जरी निवडणुकी म्हणजे जे काही त्यांचे सदस्य होते जरी ते अप्रत्यक्षपणे निवडून गेले असले तरी संविधान सभेत भारतीय समाजाच्या सर्व विभागातील लोकांचा समावेश करण्यात आलेला होता असं म्हटलं जातं. आणि भारतासारख्या देशासाठी संविधान लागू करण्याचे आव्हान लक्षात घेता ही एक वेळखाऊ प्रोसिजर होती आणि वेळखाऊ प्रोसिजर झाली आणि ती रास्त होती, योग्य होती असं म्हटलं जातं. आणि त्यासोबतच राज्यघटनेतील ज्या काही महत्त्वपूर्ण धर्मनिरपेक्ष तरतुदी, घटनेची शाश्वतता हे निश्चितपणे सिद्ध करतात की राज्यघटनेने भूमीवरील वर्चस्व असलेल्या धर्माला कोणतेही उघड किंवा गुप्त प्राधान्य दिलेलं नाही. म्हणजे एकंदरीत जे संविधान सभेने जे राज्यघटना तयार करण्याबाबत जे महत्त्वपूर्ण भूमिका केली होती ती अतिशय रास्त होती आणि त्यानुसारच आज जरी सत्तर वर्ष झाली असेल तरी सुद्धा ती राज्यघटना आपल्याला आत्तापर्यंत जिवंत असलेली दिसून येतं. यासोबतच महत्त्वपूर्ण जे आपल्या सिलेबसचा पाठ होता संविधान सभाची, की याच्यावरती प्रश्न विचारले जातात आणि जे बेसिक भारतीय राज्यघटनेनुसार जे महत्त्वाचा पाठ आहे तो आज आपण चर्चेला घेतलेला आहे. याबाबत जर तुम्हाला काही शंका असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जरूर मला यामध्ये तुम्हाला तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या नक्की मला कळवा. ठीक आहे. आणि जर तुमच्या काही वेगळ्या सजेशन असतील, कारण आपली बॅच आजपासून चालू झालेली आहे, काही दिवसातच आपण लाईव्ह सेशन देखील चालू करणार आहोत. जास्तीत जास्त लोकांनी लवकरात लवकर ॲडमिशन घेणं गरजेचं आहे, कारण लाईव्ह सेशन एकदा चालू झालं की आपल्याला डिटेलमध्ये जे काही पॉलिटिकल सायन्सचे महत्त्वपूर्ण जे चॅप्टर्स आहेत, जे युनिट्स आहेत ते अगदी व्यवस्थितरित्या घेता येतील. त्यासोबतच जास्तीत जास्त प्रश्नांची देखील आपल्याला चर्चा करता येईल, महत्त्वपूर्ण ट्रिक्स देखील तुम्हाला देता येतील आणि त्यासोबत जेवढे महत्त्वाचे एम सी क्यू जे महत्त्वाच्या ज्या मेथड्स आहेत त्यासुद्धा तुम्हाला लवकरात लवकर मला सांगता येतील, जेणेकरून तुम्ही लवकरात लवकर जर एनरोल लवकरात लवकर ॲडमिशन घ्याल तर आपल्याला लाईव्ह क्लासेसमध्ये लवकरात लवकर बोलता येईल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपलं आजचं सेशन या ठिकाणी समाप्त होत आहे. धन्यवाद.